जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
अहिल्यानगर मध्ये तणाव, पैगंबरांविषयी रांगोळीत उल्लेख, रास्ता रोको व पोलिसांचा लाठीचार्ज. आज सकाळी दुर्गादेवीच्या दौड कार्यक्रमादरम्यान शहरात अचानक तणाव निर्माण झाला. या मार्गावर काढलेल्या रांगोळीत पैगंबर मोहम्मद यांचे नाव आढळल्याची वार्ता पसरताच मुस्लिम समाज एकवटला आणि संभाजीनगर परिसरात तसेच शिर्डी मनमाड हायवेवर रास्ता रोको करण्यात आला. घटनास्थळी पोलीस तुकडी दाखल झाली. आंदोलकांनी संबंधित तरुणावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, मात्र तोपर्यंत परिस्थिती बिघडत गेली. काही अराजक प्रवृत्तीच्या युवकांनी वाहनांची तोडफोड केली, दगडफेक घडवून आणली. वाढत्या तणावामुळे पोलिसांनी शेवटी लाठीचार्ज करून परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेमुळे शहरात पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम तणावाचा प्रश्न डोकं वर काढताना दिसतोय. मागील वर्षी याच सणात देवीच्या दौड मार्गावर माशांचे तुकडे टाकल्याचे प्रकार घडले होते, असे स्थानिक आमदार संग्रामभैया जगताप यांनी अलीकडेच एका मुलाखतीत सांगितले. शिवाय पोलीस चौकीसमोरील एका बोर्डवरील आक्षेपार्ह मजकूरही या असंतोषाचे आणखीन एक कारण ठरल्याचे बोलले जात आहे. घटनेदरम्यान एका तरुणाला मारहाण झाल्याची नोंद झाली असून व्यापारी, प्रवासी आणि सर्वसामान्य नागरिक यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. नगरमध्ये कायद्याचा धाक टिकून आहे की नाही, असा प्रश्न आता नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. पोलिसांनी संबंधित तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले असून संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. प्रशासनाने नागरिकांना अफवांपासून दूर राहण्याचे आणि शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय शिवगजे, अहिल्यानगर.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.